कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही खात्रीलायक <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं. ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही खात्रीलायक <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे कुणी केलेला आहे हा फोन
हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले. माझा व्हॉट्सअप कॉलवर माझे अननोन नंबर सायलन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले. पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एसपींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती. म्हणून ही माहिती मी एसपींकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले तुम्हाला आला स्वतःला
मला नाही आलाय. मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे
आपण हा. नाही नाही गुगल हा. गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे. त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो. त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्त्वाचे होते ते सगळे मी एसपींकडे पाठवलेले होते.
ठीक.
चला धन्यवाद.
तुम्ही अ, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, कुटुंबियांची भूमिका सध्या तरी कुठल्याच्या आंदोलनाची नाहीये आणि हा आज मूक मोर्चा आहे आणि या मोर्चात तुम्ही सहभागी झालात पण तुम्ही थेट आता ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली, या मागचं काय राजकारण आहे?
यामागचं राजकारण नाहीये यामागचं कारण काय ते तुम्ही विचारा. यामागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठरवलंय.
खर तर बीडमध्ये असंच एक प्रकरण घडलं होतं जाळपोळीचं प्रकरण झालं होतं त्यातही काही चौकशी झाली नाही अजून समोर तुमच्याकडे हे सगळ्या माहिती आल्यात का?
पण होणारच नाही कारण खूपशा माहिती आल्यात आणि यांच्याच नाही सगळ्यांच्याच आल्यात.
हे सगळं होत असताना त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही
कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना तेच तर सांगते आणि हे सगळं.
हम्म.